दापोलीत जागतिक परिचारिका दिन, परिचारिकांच्या विविध कलाविष्काराने कार्यक्रमात आणली रंगत. महाराष्ट्र जिल्हा परिषद नर्सेस संघटना शाखा दापोली आणि राष्ट्रीय आरोग्य अभियान नर्सेस संघटना शाखा दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक परिचारिका दिन दापोली येथील श्रीमंगल कार्यालयात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील खरात, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष मारकड, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल क्षीरसागर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रतिभा भागवत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रुतिका भाटकर उपस्थित होत्या. यावेळी प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि फ्लोरेन्स नाईटिंगल यांना वंदन करण्यात आले. त्यानंतर ईशस्तवन आणि स्वागतगीत सादर करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला महाराष्ट्र जिल्हा परिषद नर्सेस संघटना शाखा दापोलीच्या अध्यक्षा तपस्वी क्षीरसागर, विभागीय सचिव सिंधू मयेकर, सचिव अर्पिता सावर्डेकर, राष्ट्रीय हेल्थ मिशन नर्सेस संघटना दापोली शाखेच्या अध्यक्षा कीर्ती मोरे, सचिव हर्षिता रसाळ व अनेक परिचारिका उपस्थित होत्या. दुपारच्या सत्रात परिचारिकांच्या कलाविष्काराने कार्यक्रमाला वेगळीच रंगत आणली. एक नवीन ऊर्जा घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कीर्ती मोरे यांनी केले, तर अर्पिता सावर्डेकर यांनी सूत्रसंचालन केले. तसेच सर्वांचे आभार देखील मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तालुक्यातील सर्व परिचारिकांनी पुढाकार घेतला होता.
महाराष्ट्र राज्य नर्सेस संघटना शाखा दापोली व राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत शाखा दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने 12 मे रोजी दापोली येथे श्री मंगल कार्यालयामध्ये परिचारिका दिवस खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमासाठी सहाय्यक गटविकास अधिकारी माननीय खरात सर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मारकड सर, तसेच उंबरले PSCचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल क्षीरसागर, पिसई PSCच्या डॉक्टर प्रतिभा भागवत, साकळोली PSCच्या डॉक्टर श्रुतिका भाटकर यांची उपस्थिती होती. तसेच सर्व नर्सेस भगिनींची सुद्धा उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला दीपप्रज्वलन व फ्लॉरेन्स नायटिंगेल यांना वंदन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ईशस्तवन व स्वागतगीत झाल्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच त्यानंतर ज्या आमच्या तालुक्यातून सेवानिवृत्त झालेल्या अशा भगिनी ज्या आमच्या आहेत त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ज्या LHU प्रशिक्षणासाठी गेल्या होत्या, 6 महिन्यांच्या ट्रेनिंगसाठी गेल्या होत्या, त्या सर्व भगिनींचा सुद्धा आम्ही सत्कार केला. त्यानंतर मान्यवरांचे खूप असे मार्गदर्शनपर भाषण आम्हाला लाभले. सर्व भगिनींनी उत्कृष्ट असा आपला एक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व भगिनींचं उत्कृष्ट असं योगदान आम्हाला मिळालं. त्यानंतर छोटेसे खेळ आम्ही खेळले.
यामध्ये असं सगळ्याजणी ज्या आम्ही नेहमी ड्युट्यांमध्ये व्यस्त असतो, त्या ह्याच्यातून वेळात वेळ काढून हा कार्यक्रम आम्ही साजरा केला, जेणेकरून आम्हाला सगळ्यांना एकत्र येता येईल व आमचा सगळा आमचा एक आम्हाला एक उत्स्फूर्त प्रेरणा मिळेल यातून पुढे पुढील कार्यक्रम करण्यासाठी. यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यासाठी आमच्या महाराष्ट्र राज्य नर्सेस संघटना शाखा दापोलीच्या विभागीय सचिव श्रीमती भाटकर सिस्टर, तसेच महाराष्ट्र राज्य नर्सेस संघटनेच्या अध्यक्ष तपस्वी क्षीरसागर, सचिव अर्पिता सावर्डेकर, तसेच आमची राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गतचे सचिव हर्षिता रसाळ व स्वतः मी, आम्ही सर्व उपस्थित होतो. तसेच आमच्या सर्व भगिनींचा सुद्धा उत्स्फूर्त असा आम्हाला प्रतिसाद लाभला होता.